आज आपण पाहणार आहोत तूळ राशीमधील चित्रा, स्वाती आणि विशाखा या नक्षत्रांची स्वभाव वैशिष्ट्ये आणि गुणधर्म. यामध्ये चित्रा नक्षत्रामधील प्रथम आणि द्वितीय चरण कन्या राशीमध्ये येते, त्यामुळे त्याचे सर्व गुणधर्म आणि स्वभाव वैशिष्ट्ये कन्या राशीप्रमाणे असतात. परंतु जेव्हा तूळ राशीमध्ये चित्रा नक्षत्र येते त्यावेळेस तूळ राशीप्रमाणे यांचे स्वभाव वैशिष्ट्ये असतात. तूळ राशीमध्ये चित्रा नक्षत्राचे तृतीय आणि चतुर्थ चरण येते. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. चित्रा नक्षत्राची व्याप्ती तूळ राशीमध्ये 0 अंश ते 6 अंश 40 कलांपर्यंत आहे. हे नक्षत्र मनुष्यगणाचे आहे. याचा स्वामी मंगळ आहे. हे राशीचक्रामधील 14वे नक्षत्र आहे. तूळ राशीमधील चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे या व्यक्तींना शृंगाराची आवड असलेल्या असतात, उच्च उभिरची, चांगली तर्कशक्ती, उत्तम मध्यस्थ, व्यवहारकुशल, कलाप्रेमी, प्रेमळ, परंतु कधीकधी कठोर होणाऱ्या, सरळ आणि स्वच्छ मनाच्या, भिन्नलिंगी व्यक्तींबद्दल आकर्षण असलेल्या, महत्त्वाकांक्षी अशा असतात. यानंतर राशीचक्रातील 15वे नक्षत्र म्हणजे स्वाती नक्षत्र होय. या नक्षत्राची जी व्याप्ती आहे ती तूळ राशीमध्ये 6 अंश 40 कलांपासून 20 अंशापर्यंत आहे. हे देवगणी नक्षत्र असून याचा स्वामी राहू आहे. याचे चारही चरण तूळ राशीमध्ये येतात. या व्यक्तींचा स्वभाव संवेदनशील, उच्च अभिलाषी, विनम्र, दयाळू, प्रामाणिक, स्पष्टवादी असा असतो. परंतु त्याचबरोबर या व्यक्तींना फार लवकर राग येतो. रागाच्या भरात या व्यक्ती स्वतःचे आणि स्वतःच्या कुटुंबाचे नुकसान होईल अशा प्रकारचे निर्णय घेतात. या व्यक्ती हट्टी, धाडसी, स्थिर स्वभावाच्या अशा असतात. यांना प्रवासाची आवड असते. या व्यक्ती व्यापारी वृत्तीच्या, कोणत्याही विषयाचा खोलवर अभ्यास करणाऱ्या आणि मंद गतीने प्रगती साधणाऱ्या अशा असतात. यांना चांगली ग्रहणशक्ती, उत्तम सौंदर्यदृष्टी अशी असते. या व्यक्ती रसिक, चैनी आणि उत्तम पारख असलेल्या अशा असतात.
यानंतर राशीचक्रामध्ये येणारे 16वे नक्षत्र म्हणजे विशाखा हे आहे. तूळ राशीमध्ये विशाखा नक्षत्राचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण आहे. हे राक्षसगणाचे नक्षत्र असून स्वामी गुरु आहे. या व्यक्तींचा स्वभाव खर्चिक वृत्तीचा, रसिक, सत्यभाषण करणारा, बुद्धिमान, ज्ञानाची आवड असलेल्या, सुसंस्कृत, उच्च शिक्षित असलेल्या, अध्ययन आणि अध्यापनाची आवड असलेल्या, स्वतंत्र विचारसरणी असलेल्या, महत्त्वाकांक्षी, व्यापारामध्ये रुची असलेल्या, आकर्षक व्यक्तिमत्वाच्या, रजोगुणी, हट्टी, तामसी, ईश्वरभक्त, हसतमुख, धर्मावर निष्ठा असलेल्या अशा या व्यक्ती असतात. या व्यक्तींच्या अवयव आणि आजारांचा विचार केला तर कंबर, कमरेचे मणके, आंत्रपुच्छ, मूत्रवाहिनी, किडनी, गर्भाशय, मूत्रपिंड, त्वचा, ओटीपोट या भागावर यांचा अंमल असतो. त्यामुळे त्यांनी साधारणपणे त्यांना अशाच प्रकारचे आजार होतात. किडनीचे आजार, मुतखडा, कमरेचे दुखणे, गुप्तरोग, सर्दी, कफविकार, गर्भाशयाचे विकार, मूत्रपिंडाचे विकार, लघवीला जळजळ होणे, मधुमेह, वाताधिक्य, खरूज अशा प्रकारचे आजार यांना होऊ शकतात. या व्यक्तींच्या नोकरी किंवा व्यवसायाचा विचार केला तर या व्यक्ती वकील, स्त्रीरोग तज्ज्ञ, चित्रकार, धार्मिक कार्य करणारे, रेडिओ, TV, tape recorder, मोटारीचे सुटे भाग विकणारे, सुगंधी अत्तरे तयार करणारे, इंटेरियर डिझायनर, डेकोरेटर, कलात्मक साहित्य, कलाकुसरीची कामे करणारे, दागिने बनवणारे असे असते. त्याचप्रमाणे हॉटेल, परमिट रूम, चामड्याच्या बॅगा, पर्स, एक्सरे टेक्निशियन, सिल्कच्या वस्तू, साड्या, साड्यांचे व्यापारी, बँक कर्मचारी, शिक्षक, प्रोफेसर, राजकारणी, मंत्री, राजदूत, प्राचार्य, मुख्याध्यापक, इंजिनियर किंवा व्यापारी अशा या व्यक्ती असतात. चित्रा नक्षत्राच्या बाबतीत अधिक सांगायचे असेल तर या व्यक्ती बहुधा प्रेमविवाह करतात. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना आयुष्यात लवकर नैराश्य येते. या व्यक्ती संकटात सापडतात. आयुष्यामध्ये नेहमी काही ना काहीतरी समस्या असतात. विशाखा नक्षत्राच्या बाबतीत अधिक काही सांगायचे असेल तर या व्यक्ती कोणतेही एकच कार्य व्यवस्थित करू शकतात, कारण हे विशाखा नक्षत्र आहे. एका वेळी अनेक कामे केल्यास यांचा गोंधळ होऊ शकतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्या मी थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.